नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घेऊन आलोय बघा वर्ग आणि वर्गमूळचं भाग पाचवा. मित्रांनो, आतापर्यंत आपले भाग 4 झालेले, आज आपण पाचवा भाग बघणार आहे मित्रांनो. आजचे महत्त्वाचे प्रश्न असणारे पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून मित्रांनो. बघा माझं थोडं घसा बसलेलं आहे, कालच मी सांगितलंय. आज आपण बघा पुढं जाऊ मित्रांनो, पुढं जाऊ म्हणजे आज आपण भाग पाचवा बघू. पाचवा भागमध्ये बघा पहिला प्रश्न कसं दिलेला आहे बघा, आपण वेळ न घालवता डायरेक्ट प्रश्न सोडवायला घेऊ मित्रांनो. लवकरात लवकर आपल्याला हा कव्हर करून घेऊ. बघा याच्यामध्ये दिलंय बघा 26चा वर्ग वजा 10चा वर्ग. आता बघा मी इथं ऑलरेडी लिहून ठेवलंय, वेळ आपलं कमी वाचावं म्हणून. बघा ए 26ला आपण काय म्हणणार, ए मानणार मित्रांनो, आणि 10ला काय म्हणणार, बी मानणार मित्रांनो. मग इथे एक सूत्र तयार होतं. ज्यावेळेस असं प्रश्न येतो त्यावेळेस काय होतं मित्रांनो, एक सूत्र तयार होतं. बघा 26 या संख्येला आपण ए मानलो, 10 या संख्येला आपण काय मानलो, बी मानलो मित्रांनो. बघा मग सूत्र काय आहे समजून घ्या. सूत्र तुम्हाला काय जास्त डोक्याला ताण देणार नाही मित्रांनो. सूत्र होणार आहे बघा वर्गमुळात हे ए आहे आणि हे बी आहे. बघा ए अधिक बी बरोबर मित्रांनो, इथं गुणाकार घ्यायचं मित्रांनो, इथं ए वजा बी या पद्धतीने आपल्याला ही क्रिया करायची आहे मित्रांनो. कसं करणार बघा, ए अधिक बी, मग वर्गमूळ घ्या. ए ची किंमत किती आहे मित्रांनो, 26, 26 लिहा, अधिक बी ची किंमत किती आहे मित्रांनो, 10, 10 लिहा. इथं गुणाकार आहे तर गुणाकार, ए ची किंमत आहे 26 वजा बी ची किंमत आहे 10. मग या पद्धतीने क्रिया करा मित्रांनो. या दोघांचं काय होणार आहे, वर्गमूळला वर्गमूळ चिन्ह द्या. या दोघांची बेरीज किती मित्रांनो, 36. इथं काय नाही तर काय मित्रांनो गुणाकार आहे तुमचं. 26 मधून 10 गेले, राहिले किती मित्रांनो, राहिले तुमचे 6. आता वर्गमुळाच्या बाहेर काढा मित्रांनो. वर्गमुळाच्या बाहेर काढलं तर याला काय असणार आहे, 36 कितीचं वर्ग आहे, 6चं, म्हणजे 36चं वर्गमूळ किती, 6. गुणाकाराला गुणाकार मित्रांनो, 16चा वर्ग किती आहे, 4. आता वर्गमुळाच्या बाहेर पडले तुमचं, या दोघांचा गुणाकार करा, साइन चोक 24, म्हणून तुमचं फायनल उत्तर किती आलं मित्रांनो, 24. बघा अवघड असं काही नाही. या पद्धतीने तुमचा प्रश्न असेल तर बघा 26 या संख्येला मी ए मानलो आणि 10 या संख्येला बी मानलो मित्रांनो. मग याच पद्धतीने मी सूत्र तयार केलं. सूत्र काय आहे बघा, वर्गमुळात कंस, कंसामध्ये ए अधिक बी कंस पूर्ण, बाहेर गुणाकार चिन्ह आहे, या कंसात ए वजा बी म्हणजे 26 आणि 10ची बेरीज करा आणि 26 आणि 10ची एकदा वजाबाकी करा मित्रांनो. या पद्धतीने तुमचा हा उत्तर मिळेल. लगेच सोडून घ्या, म्हणजे लिहून घ्या लगेच. मी दुसरा प्रश्न आहे बघा, वर्गमुळात दिले 65चा वर्ग वजा 16चा वर्ग. आता सूत्र मी सांगितलं मित्रांनो, या पद्धतीने प्रश्न आला तर काय करायचं आहे, या दोघांची बेरीज आणि या दोघांची वजाबाकी कशात, वर्गमुळात मित्रांनो. वर्गमुळात घ्या या संख्येला, 65 अधिक 16 करा, 65 अधिक 16 गुणाकार इथं आणि इथं 65 वजा किती मित्रांनो? 16. बघा या दोघांची बेरीज केल्यास वर्गमुळातल्या मित्रांनो किती येणार आहे? 81. इथं काय आहे? गुणाकारला गुणाकार. आणि या दोघांची वजाबाकी किती येणार आहे मित्रांनो? नीट समजून घ्या. बघा 5 मधून 6 जाऊ शकत नाही, मग 15 मधून 6 गेले 9 राहिले म्हणजे किती राहतात मित्रांनो? 49. 49 राहतील. बघा वजाबाकी करून तुम्हाला मिळून जातील. आता काय करायचंय? वर्गमुळाच्या बाहेर काढायचं मित्रांनो. काढा. 81चं वर्गमूळ किती मित्रांनो? 9. इथं गुणाकार आहे तर गुणाकार. 49चा वर्ग किती आहे मित्रांनो? 7. आता वर्गमुळाच्या बाहेर आले, या दोघांची क्रिया करा मित्रांनो. किती? 9 7 किती मित्रांनो? 63. मग उत्तरच तुमचं काय राहणार? 63 मित्रांनो. दोन प्रश्न झाले, अजून एक प्रश्न घेतो आणि आपण पुढं जाऊ मित्रांनो. चला लिहून काढा. आता तिसरा प्रश्न आहे बघा कसं दिलेले, वर्गमुळात 104चा वर्ग वजा 40चा वर्ग दिले आणि उत्तर काढा म्हटले मित्रांनो. घाबरायचं नाही, आपल्याला काय करायचंय? आपली पद्धत वापरायची आहे मित्रांनो. बघा 104 आणि याचं बेरीज केल्यास किती होणार मित्रांनो? 144. आता 104 मधून किती 40 गेले, राहिले किती मित्रांनो? इथं गुणाकार करा 64. बघा तुम्ही क्रिया करून बघा, तुम्हाला डायरेक्टली उत्तर पण समजून जाईल. या दोघांची बेरीज 144, या दोघांची वजाबाकी 64 आली मित्रांनो. मग या 144 वर्ग मूळ किती आहे मित्रांनो? 12. गुणाकाराला गुणाकार 64 किती आहे मित्रांनो? 8. मग या दोघांचं गुणाकार केल्यास किती होणार आहे मित्रांनो? बघा एकतर 8चा पाढा नाही तर 12चा पाढा तुम्हाला आलं पाहिजे. 12 अट्टे किती मित्रांनो? 96. मग उत्तर किती असणार आहे तुमचं? 96. हा उत्तर अगदी बरोबर असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, हे आजचं आपलं 5 भाग मधले एक प्रकारचा प्रश्न झाले. दुसऱ्या प्रकारचा प्रश्न लगेच घेऊ मित्रांनो. चला लिहून मित्रांनो. आता बघा भाग 5 मधलं दुसऱ्या प्रकारचा प्रश्न आहे, त्यातला पहिला प्रश्न आहे बघा मित्रांनो कसं दिले, एक मोठा वर्गमूळ दिले, त्याच्यामध्ये दुसरा एक छोटा वर्गमूळ दिले, त्या वर्गमुळातल्या वर्गमुळात एक छोटा वर्गमूळ दिले मित्रांनो. घाबरायचं नाही, असे 100 वर्गमूळ आले तरी पण तुम्हाला एक पद्धत माहिती असावी मित्रांनो. बघा तुम्ही डायरेक्टली इथल्या इथं पण उत्तर काढू शकता हो. कधी ज्यावेळेस तुम्हाला वर्गसंख्या पाठ असतील किंवा त्यांचं वर्गमूळ पाठ असतील मित्रांनो. पण समजा तुम्हाला वर्गसंख्या पाठ नाही किंवा तुम्हाला वर्गमूळ पाठ नाही तरी घाबरायचं नाही मित्रांनो. आपलं एक मार्क फिक्स करून घ्यायचं, त्याच्यानंतर आपण काय करायचं, ॲडव्हान्स लेवलला जायचं मित्रांनो. पहिले एक मार्क फिक्स करू कसं बघा, पहिलं तर हा प्रश्न मी तुम्हाला बेसिकनी सोडवतो मित्रांनो. असं या पद्धतीने प्रश्न असेल तर पहिला सगळ्यात शेवटचं काय वर्गमूळ सोडवा. मग इथं बेरीज आहे तर बेरीज, वजाबाकी असेल तर वजाबाकी मित्रांनो. इथं बेरीज आहे तर याचा वर्गमूळाचं उत्तर इथं लिहायचं. पण कसं बघा, आता मला हा प्रश्न सोडवायचा आहे. मग पहिलं तर मी काय करणार, हा जो मोठा वर्गमूळ आहे त्याच्यामध्ये किती आहे मित्रांनो, 21 आहे तर 21, प्लस आहे तर प्लस, आणि याच्यामध्ये एक छोटा वर्गमूळ आहे मित्रांनो त्याच्यामध्ये 10 तर 10 आणि इथं अधिकला अधिक. पण आता याचं उत्तर किती येणार मित्रांनो, हे अधिक हे वर्गमूळ मला काढायचं आहे. 36चं वर्गमूळ किती मित्रांनो, 6. आता बघा 36 वर्गमूळ किती आलं? 6. आता या दोघांना मिळून किती होते मित्रांनो? 16. 16चं वर्गमूळ तुम्हाला काढता आला पाहिजे. बघा एक मी स्टेप कमी करून तुम्हाला डायरेक्टली उत्तर सांगतोय मित्रांनो. बघा आता स्टेप कमी करून म्हणजे हा पहिला वर्गमूळ आहे किती मित्रांनो याच्यामध्ये 21 अधिक दुसऱ्या वर्गमुळात या दोघांना मिळून किती होतात मित्रांनो? बघा 16 होतात आणि 16चं वर्गमूळ किती आहे? 4 मित्रांनो. मग ते 4 मी डायरेक्टली इथं लिहून काढणार. बघा इथं लिहिलं तर होणार किती मित्रांनो? 21 अधिक 4 किती? 25. मग आता मला सांगा मित्रांनो या वर्गमुळात राहिले किती? 25 आणि आपल्याला उत्तर सोडवा म्हटलं कसं सोडवणार? बघा 25 वर्गमूळ किती असणार आहे मित्रांनो? 5. मग आपलं या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? 5. ही तर झाली तुमची मित्रांनो बेसिक पद्धत. या पद्धतीने आपण काढलं, पण ही पण सोपी पद्धत आहे मित्रांनो. काय तुम्हाला याच्यामध्ये पण 10 सेकंदाच्या मध्ये तुम्हाला उत्तर मिळतो. कधी ज्यावेळेस तुम्ही नीट अभ्यास केलेला असणार त्यावेळेस तुम्हाला वर्गसंख्या आणि वर्गमूळ संख्या पाठ असणार मित्रांनो. बघा या दोघांचं 16 आलं, 16चं किती येतो मित्रांनो? 4. या दोघांची बेरीज केली 25 आलं, 25चं किती आलं? 5. आता तुम्हाला सर मला एवढं लिहायचं नाही पण मला डायरेक्ट उत्तर पाहिजे असं तुम्हाला पाहिजे असेल, पहिले हे लिहून घ्या वहीमध्ये, मी तुम्हाला सांगतो याचं कसं काढायचं. बघा डायरेक्टली उत्तर तुम्ही कसं सांगू शकता, लिहून घ्या तुम्ही, मी पुसून आता डायरेक्टली सांगतोय मित्रांनो तुम्हाला. बघा इथं समजा हे 36 दिलेले या वर्गमुळात किती मित्रांनो? 36. आता 36ला घाबरायची काय गरज नाही मित्रांनो. बघा आता तुम्हाला मी काय म्हणलोय, डायरेक्ट शेवटून पुढे यायचंय. 36चं वर्गमूळ किती मित्रांनो? 6. मग काय करणार, या दोघांचं किती? 16 आला, 16चं किती येतोय मित्रांनो? 4. या दोघांचं 25 आलं, 25चं किती येतो मित्रांनो? 5. हे कधी होणार आहे तुमचं एवढं फास्ट, ज्यावेळेस तुमचं प्रॅक्टिस भरपूर राहील त्यावेळेस तुम्हाला डायरेक्टली उत्तर येऊन जाईल मित्रांनो. ठीक आहे, काय करा बघा ही पद्धत तुम्हाला पेपरमध्ये वापरा, पण तुम्ही प्रॅक्टिस करताना मी मगाशी जी पद्धत सांगितलेली त्याला तुम्ही यूज करा मित्रांनो, तुमचं मार्क फिक्स होईल आणि तुम्हाला गणित पण समजायला लागेल. ठीक आहे, एक प्रश्न पुढचं घेतो, आता एवढं लिहून काढा मित्रांनो. पद्धतीचा दुसरा प्रश्न आहे बघा, नीट समजून घ्या. प्रश्न काय म्हणले, एका वर्गमुळामध्ये दुसरा वर्गमूळ आहे, त्याच्यामध्ये तिसरा वर्गमूळ आहे. घाबरायचं काही गरज नाही मित्रांनो. मी म्हणलोय इकडनं सोडवा. मग मला सांगा 289चं वर्गमूळ किती आहे मित्रांनो, तुम्ही सांगा किती आहे? 17. मग इथं 17 लिहा मित्रांनो, इथं 17 लिहा, याचं उत्तर किती आलं? 17. आता यांची बेरीज करा, 17 अधिक किती मित्रांनो? 64 होतंय किती तुमचं? 81. 81चं वर्गमूळ किती आहे मित्रांनो? 9. आता तुम्हीच मला सांगा मित्रांनो, 16 अधिक किती मित्रांनो? 9 बरोबर आलं किती तुमचं या वर्गमुळात? 25. या प्रश्नाचं उत्तर पण किती येणार आहे मित्रांनो?
5. आता मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येण्यासाठी तुम्हाला वर्गसंख्या पाठ पाहिजे. मग याचं उत्तर किती आलं बघा, 17 आलं. 17 आणि या दोघांना मिळून किती आलं? 81. 81चं वर्गमूळ किती आलं? 9. 9 अधिक 16 बरोबर 25 आलं. 25चं उत्तर किती मित्रांनो? 5. या पद्धतीने तुम्ही सोडून घ्या मित्रांनो. चला लगेच सुटतं बघा. बेसिक एक सांगितलंय पण हे तुम्हाला डायरेक्टली पेपरमध्ये असं सोडवा, लगेच तुमचं कव्हर होऊन जातो. ठीक आहे, चला तिसरा प्रश्न मित्रांनो. याच पद्धतीमध्ये तिसरा प्रश्न आहे बघा, खूप चांगला प्रश्न मित्रांनो, नीट बघून घ्या. पहिल्या वर्गमुळात मोठ्या वर्गमुळात दिले 166 अधिक दुसऱ्या वर्गमुळात 3 अधिक तिसऱ्या वर्गमुळात बघा कसं दिले, इथं दिले मित्रांनो 20 अधिक 4चा वर्ग. तुम्हाला हे बघा हे फसवण्यासाठी दिले, फसायचं बिलकुल नाही मित्रांनो. कच्चा पेज घ्यायचं, 20 अधिक 4चा वर्ग किती मित्रांनो? 16. मग 16चं उत्तर म्हणजे 36 झाले. 36चं वर्गमूळ किती येतंय मित्रांनो? 6. बघा इथं मी कच्चा पेजवर काढलोय या दोघांचं. बघा 20 अधिक 16 म्हणजे झाले किती? 36. 36चं वर्ग किती मित्रांनो? 6. मग डायरेक्टली यासाठी हा कंस निघून जाईल. इथं किती आला मित्रांनो? 6. बघा आता काय करायचं आहे, 6 अधिक 3 किती आला मित्रांनो? 9. 9चं वर्गमूळ किती मित्रांनो इथं? 3. आता काय करणार आहे बघा, 166 अधिक 3 करा मित्रांनो. 166 अधिक 3 म्हणजे किती येणार आहे मित्रांनो? 169. 169चं वर्गमूळ किती आहे मित्रांनो तुम्ही सांगा मला. बघा याचं उत्तर येतो किती? 13. मग उत्तरच आलं तुमचं फायनल किती मित्रांनो? 13. बघा 3 प्रश्न घेतलोय यावरनं मी तुम्हाला पूर्ण समजून सांगितलं मित्रांनो. याचं उत्तर मी तिथं काढलं बघा, कच्चा पेज वापरायचा आणि लगेच तुमचं उत्तर मिळून जाईल. हे तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगितलं पण खूप उपयोगी येईल मित्रांनो. फक्त तुम्हाला वर्ग पाठ पाहिजे तर तुमचे हे मार्क फिक्स असतील मित्रांनो. ठीक आहे, अजून एक 4-5 प्रश्न आहे ॲडव्हान्स लेवलचे, ते घेऊ आणि आज आपण इथं थांबणार आहे मित्रांनो. बघा छोटासा आहे पण खूप महत्त्वाचं लेक्चर आहे आजचं. ठीक आहे, आता भाग 5 मधलं बघा शेवटचा प्रकार आहे आणि शेवटचा प्रकार म्हणजे इतर प्रश्न आहेत मित्रांनो. इतर प्रश्नामध्ये बघा महत्त्वाचा प्रश्न जो रिपीट झालेले आतापर्यंत पोलीस भरतीमध्ये. पहिला प्रश्न आहे बघा, वर्गमुळात 64 वर्ग गुणाकारामध्ये वर्गमुळात 364, सॉरी वर्ग म्हणतोय, वर्गमुळात 64 गुणाकारात वर्गमुळात दुसऱ्या वर्गमुळात 324 गुणाकारात इथं आहे मित्रांनो 121. सगळे वर्गमुळात दिले, काय घाबरायची गरज नाही मित्रांनो, डायरेक्टली तुम्ही याचं उत्तर काढू शकता. हे सगळे वर्गमूळ आहे आणि इथं मध्ये गुणाकार आहे मित्रांनो, याचा तुम्हाला लगेच फायदा होईल. बघा गुणाकार असला तर लगेच तुमचं उत्तर मिळतं. बघा पहिलं तर बघा मित्रांनो, याचं तुम्ही इथं भागाकार आहे तर याला सोडवा, नाहीतर नाही सोडवलं तरी चालतं, पण सोडून घ्या मित्रांनो, तुम्हाला सोपं वाटेल. बघा याला वर्गमुळातून बाहेर काढा, किती येणार मित्रांनो? 8. गुणाकाराला गुणाकार, याला वर्गमुळातून किती? 324. कितीचं मित्रांनो? 18चं, 18ला 18. मग हे 121 म्हणजे किती मित्रांनो? 11.
भागाकाराला भागाकार. 400 किती मित्रांनो 48 कितीचं मित्रांनो 22 आहे, 22ला 22. 576 कितीचं मित्रांनो बघा 576 हे 24 वर्ग आहे मित्रांनो. इथं 24 गुणाकारामध्ये इथं आहे 9चं किती आहे मित्रांनो 3. आता सोडवायचं कसं समजून घ्या बघा, भाग कशा कशाला जात आहे बघा. याला 11 1 11, 11 दोन्ही किती मित्रांनो 22, 2 आले. या संख्येला आणि या संख्येला कितीने भाग जातो मित्रांनो 3ने भाग जातो. नाहीतर याला भाग द्या बघा, कसं भाग देणार आहे 3 1 3, 3 सक 18, मग 6 1 6, साइन चोक 24 मित्रांनो. आता समजून घ्या, इथं राहिले 4, इथं राहिले 2. बघा 4 1 4, 4 2 8. आता बे 1 बे, बे 1 बे राहिले, बे 1 बे, बे 1 बे, वरती 1 राहिले, खाली 1 राहिले, म्हणजे याचं उत्तर किती असणार आहे मित्रांनो 1. या प्रश्नाचं फायनल उत्तर किती मित्रांनो 1. ठीक आहे, समजून आलं नसेल तर परत तुम्ही नीट समजून घ्या, भाग कसं दिलेलं तुम्ही भाग देताना नीट व्यवस्थित भाग द्यायचा मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर किती आहे 1 आहे. दुसरा प्रश्न आहे बघा, खूप छान प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाला तुम्ही डोक्याने सोडवा मित्रांनो. बघा काय नाही करायचं, असं या पद्धतीने दिलं असेल आणि बघा वर्गमुळात पूर्ण वर्ग संख्या नाही मित्रांनो, हे अपरिमेय संख्या आहेत. मग यांना सोडवायचं कसं आहे समजून घ्या. बघा याच्यामध्ये 8 आहे बघा, 8 1 8, 8 चोक 32. बघा याच्यामध्ये 12 आहे, 12 1 12, 12 चोक किती मित्रांनो 48. या वर्गमूळ चिन्हात 4 आहे, या वर्गमूळ चिन्हात 4 आहे आणि इथं गुणाकार आहे. वर्गमूळ चिन्हाचं एक वर्गमूळ चिन्ह करा मित्रांनो, गुणाकार असेल तर 4 चोक किती होणार आहे 16. खाली काय आहे मित्रांनो वर्गमुळात 1 आणि वर्गमुळात 1, मग 1 1 1 होणार आहे मित्रांनो. तुम्ही मला सांगा याचं उत्तर किती येणार आहे इथं 4 आणि याचं उत्तर किती येणार आहे भागाकारात 1. 4 छेद 1 म्हणजेच उत्तर किती मित्रांनो तुमचं 4. उत्तर हा फायनल उत्तर होईल मित्रांनो. ठीक आहे, हे उत्तर बघा. आणि हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे बरं का मित्रांनो, डायरेक्टली तुम्ही भाग द्यायचं आणि या पद्धतीने तुम्ही याचं उत्तर 4 हा देऊ शकता मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, पुढील तिसरा प्रश्न आहे बघा. इतर प्रश्नामध्ये त्यांनी दिलंय काय, वर्गमुळात x वर्गाच्या बाहेर वजा 2 बरोबर 19, तर x बरोबर किती म्हणलंय मित्रांनो. घाबरायचं बिलकुल नाहीये बघा, खूप चांगले प्रश्न, डोकं शांत देऊन याचं उत्तर देऊ शकता. बघा x काढायचे वर्गमुळात, वर्गमुळात x आहे तर x लिहा, हे वजा आहे मित्रांनो वजा 2 लिहा. हा प्रश्न मी खाली लिहून घेतो पहिले. या पद्धतीने हे इक्वेशन आहे मित्रांनो. बघा हे वजा आहे, ही संख्या ही संख्या याला तिकडं न्या मित्रांनो. मग इथं आले तुमचं किती मित्रांनो वर्गमुळात x, हे तिकडं जाणार, काय होणार मित्रांनो तिकडं जाऊन प्लस होणार आणि किती प्लस होणार मायनस काय प्लस झाला, मग किती 19 अधिक किती मित्रांनो 2, 19 अधिक 2 म्हणजे इथं आले तुमचं मित्रांनो x बरोबर किती मित्रांनो 21. आता तुम्हीच मला सांगा मित्रांनो बरं का, याच्यामध्ये एक्स वर्गमुळात आहे आणि इथं बरोबर 21 म्हणले, मग एक्स बरोबर किती असणार मित्रांनो तुम्ही सांगा बरं कमेंट करून. बघा याचं उत्तर तुम्ही विचार करा मित्रांनो, इथं वर्गमूळ चिन्ह आहे, मग इथं काय येणार आहे मित्रांनो, डायरेक्ट याचं वर्ग होणार आहे. बघा एक्स काढायचं, हे वर्गमूळ काढण्यासाठी आपल्याला इथं वर्ग संख्या द्यावं लागणार. मग इथं राहिलं काय मित्रांनो, एक्स. एक्सची किंमत किती, 21 वर्ग किती मित्रांनो, 441. हा तुमचं फायनल उत्तर राहील मित्रांनो. बघा मी तुम्हाला सिंपल आणि साध्या भाषेत समजून सांगितले मित्रांनो, या पद्धतीने हा प्रश्नाचं उत्तर देता येईल. घाबरायचं बिलकुल नाही मित्रांनो, फक्त कन्सेप्ट क्लिअर ठेवा, तुमचं उत्तर मिळून जाईल. लिहून काढा. एक शेवटचा एक प्रश्न आहे ते बघून घेऊ मित्रांनो आणि पुढे जाऊ. चला चौथा प्रश्न आहे बघा, आजचं सर्वात महत्त्वाचा आणि बेस्ट प्रश्न आहे मित्रांनो. बघा जर P बरोबर 12 आणि Q बरोबर 26 तर खाली प्रश्न दिलेला बघा, वर्गमूळ चिन्हात कंसात दिले 2 आणि दुसऱ्या छोट्या वर्गमुळात दिले 3 गुणाकारामध्ये P कंस बंद, इथं अधिक 2 Q आणि या कंसाच्या बाहेर अधिक आणि छोटा वर्गमुळात अजून 81 दिलेले मित्रांनो. काय करणार, हा प्रश्न सोडवायचा आपल्याला. सोडवा कसं, एकतर तो कंस सोडवा नाही तर हा कंस सोडवा, तुमची मर्जी. मग मी काय करतो, हा कंस पहिलं सोडून घेतो मित्रांनो. बघा ह्या कंसामध्ये पहिलं किंमत मांडून घेऊ आपण. बघा 2 ला 2 वर्गमुळात 3 ला 3 गुणाकारामध्ये काय आहे मित्रांनो, गुणाकार आहे. P ची किंमत बघा इथं दिलेली आहे P बरोबर 12, इथं लिहा 12, कंस बंद करा मित्रांनो. इथं आहे अधिक 2 ला 2 लिहा, इथं काय नाही तर यांच्यामध्ये गुणाकार होतो मित्रांनो. मग गुणाकारात Q ची किंमत किती आहे मित्रांनो, 26, गुणाकारामध्ये किती लिहिणार 26 मित्रांनो. आता मला सांगा इथं अधिक आहे तर अधिक ठेवा. मग मला सांगा ह्या 81चं वर्गमूळ किती मित्रांनो, 9. ह्या वर्गमूळाच्या बाहेर 9 आहे मित्रांनो, ते समजून घ्या. आता इथून इथं वर्गमूळ सोडवा. आता बघा या वर्गमूळ चिन्हात इथं बघा 3 आणि 12चा गुणाकार केलं तर किती मित्रांनो, 36. इथं 2 ला 2 आणि या वर्गमुळात किती आला मित्रांनो, 36. हे कंस बंद करा, अधिक या दोघांचं किती होणार आहे 52, अधिक किती आहे मित्रांनो बाहेरच्या साईडला 9. आता तुम्हीच मला सांगा मित्रांनो, याला आपण सोडवायचं म्हटलं तर आता काय करणार आहे, आता यांची आणि यांची क्रिया करायची आपल्याला. पहिलं तर हा कंस वर्गमूळ सोडावा लागेल, याला बाहेर काढलं तर बाहेर किती येणार मित्रांनो, याच्याबद्दल हे 2 ला 2 राहील, इथं काय नाही तर गुणाकार होतो मित्रांनो, गुणाकार लिहा. 36 वर्गमूळ किती 6, अधिक किती मित्रांनो 52 आणि हे बाहेर आहे किती 9, 9 ला 9 लिहा मित्रांनो. बघा साइन दोन्ही 12, 12 अधिक 52, वर्गमुळात किती आले मित्रांनो 64, अधिक इथं किती आहे 9. याला वर्गमुळाच्या बाहेर काढा मित्रांनो, याला बाहेर काढलं तर किती आला 8 आणि अधिकमध्ये किती आहे मित्रांनो 9. मग या दोघांची बेरीज 8 अधिक 9 बरोबर किती येणार मित्रांनो तुमचं उत्तर 17. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती येणार तुमचं 17 मित्रांनो. बघा याच पद्धतीने तुम्ही हा प्रश्न याच्यामध्ये मांडा, म्हणजे किंमत मांडली की तुम्हाला डायरेक्टली त्याचं उत्तर मिळून जाईल मित्रांनो. मग या प्रश्नाचं उत्तर किती राहील 17 हा फायनल उत्तर होईल मित्रांनो. ठीक आहे, लिहून काढा आणि एक प्रश्न मी तुम्हाला घरी सोडवायला देतो, त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सोडा मित्रांनो. मित्रांनो हा तुमचा पाचवा प्रश्न तुम्ही सोडवा आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर सोडा मित्रांनो. बघा, आजचा आपला जो टॉपिक होतं वर्ग आणि वर्गमूळ, हा टॉपिक पूर्णपणे संपलेला आहे. जे पोलीस भरती लागते मित्रांनो तेच तुम्हाला सफिशियंट शिकवलं आहे. ह्याचा अभ्यास वारंवार करा जेणेकरून तुमचे मार्क वाढण्यास मदत होईल मित्रांनो. इथून पुढचा आपण प्रकार नाही मित्रांनो, आता एवढे प्रश्न मला वाटते बस होतील. जे इतर राहतील ते मी तुम्हाला ज्यावेळेस फास्टट्रॅक बॅच घेईन त्याच्यामध्ये तुम्हाला ते कव्हर करून देईल मित्रांनो. ठीक आहे, आता काय करा, हे लिहून काढा आणि पुढच्या टॉपिकला आपण उद्या सुरुवात करू मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद. चला.